अय फिल्डिंग फिल्डिंग कुणी लावायची नाही. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि दोन गाड्या पळतात, एक गाडी बाद झाली आणि दोघात लढत चालू आहे. आड्याला तेज आहे, पड्याल राजा आहे, आड्याला सुंदर आहे, पड्याल अर्जुन आहे. अतिशय सुंदर अशी दोन गाड्यात लढत चालू आहे.
चली
डोळ्याचं पारणं फिटणारी या ठिकाणी लढत झाली दोन गाड्यात. अलीकडे तेजा आणि सुंदर आणि पलीकडे राजा आणि अर्जुन, दोघात सुंदर अशी लढत.
माणसांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. सुंदर अशी लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडं. निकाली पंच, निकालाला वेळ लागला तरी चालेल, निकाल म्हणजे निकालच द्यायचा आहे.
नीट बघा आणि निकाल द्या.
बंडाध्यक्ष प्रकाश बापू भरतरे कडेपूर, कडेपूरकरांचा वजीर आणि उरळीकरांचं बावीस अकरा पिष्ट. तीन वरती मसोबा शिवाशेती बर्मा अमरापूर, अमरापूरकरांचा एके फोर्टी सेवन आणि चार वरती नमो महाकाल एक्सप्रेस कंड्याप्रेमी अभिमन्येश्वर सूर्य खंबाळे, खंबाळेकरा
लक्षात घ्या.
राहुल शेठ सुरेश याच्याकडे या ठिकाणी सोन्याला पाचशे रुपये बसले कमिटीचं या ठिकाणी म्हणणं आहे.
तास गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सुद्धा चार गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. तीन गाड्या पाहतात, तीन गाड्यात लढत चालू आहे. दुसरा सेमीचा मानकरी, गुलालाचा मानकरी कोण? अतिशय सुंदर अशी गाडी पळते वजीर आणि पिस्टनची गाडी, सनीवर होळीकरांची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. कासरं बांधणाऱ्याने लक्षात घ्या, व्यवस्थित कासरं बांधत जा. बैलाच्या मध्ये दोन्ही टांगड्याच्या पायात कासरा होता तरी बैल पळा. सेमीफायनल दोनचा निकाल, सेमीफायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक किती आहे? दोन वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रकाश बाबू भरतरे कडेपूर या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसला शनिवार होळीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
चला आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
वळा तीन वळा सेमी फायनल या मैदानातला तीन वेळा घाटमाथा केसरी सन दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्याचा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या मैदानातला सेमी तीन सुटला. सेमी फायनल तीन सुटला. तीन मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यात लढत. नवा चेहरा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार सेमी फायनल तीन मध्ये. दोन गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे, अटीतटीची लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि नवा चेहरा या ठिकाणी मिळाला.
या ठिकाणी महेश डिगळे सिरसोडीकर यांच्याकडे या ठिकाणी समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आलंय. भाव आपल्या मनापासून या ठिकाणी सरचे स्वागत आहे.
हा आड्याला कोपरा सगळा बाहेर घ्या. सेमी फायनल तीनचा निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी विराज विजय माने ओझर्डे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं कोण घ्या. त्यांचं मत आहे तिसऱ्या सेमी ज्या गाडीला निकाल दिला ती गाडी या ठिकाणी बाद आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू चार गाड्यात. नवा चेहरा मिळाला, अतिशय सुंदर. बैलगाडीचा क्षेत्र, या क्षेत्रात दिवस हा प्रत्येकाचा येत असतोय, फक्त संयम पाहिजे. घरनं आला असेल तेव्हा वाटलं असेल मोठ्यात आपलं शिजणार का, परंतु काय नाही, नशिबात असतं ते या ठिकाणी मिळत असते. द्या पंच आत्ताचा निकाल, पंच आत्ताचा निकाल.
तीन वरती काजल मधले लिंब. तीन
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. सुंदर असं या ठिकाणी तीन गाड्या पळतात, तीन गाड्यात लढत. अलीकडे पाखरे आणि माणिका, पलीकडे बकासूर आणि बावरे, दोघात लढत. शेवटला ताप टाकला परसून.
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर, माचिस तो बस नाम से बदनाम है, परसू के तेवर तो आज भी आग लगाते हैं, असा हिंद केसरी परसू ड्रायव्हर चिंचनेरकर.
येद्या येद्या सहा सात आठ आणि नऊ मैदानात येद्या.
सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी नासाहेब.
लागला पाळणा प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेटगरत वरचे बोलून अर्जुन साळुंखे यांचा या ठिकाणी बकासूर पाहिला.
पुढला निकाल अंतिम रेषेचा बैलाचा कुठलाही अवय असेल त्याच्यावरती आहे. आणि या ठिकाणी ऑब्जेक्शन डबल बैलाचं या ठिकाणी आपण पहिल्यापासून सांगत आलोय. एक मिनिट, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला सहा सुटला. अतिशय सुंदर.
माजी उपसरपंच सुभाष निकम देवीखिंडी यांच्याकडनं मोहिल शेसाठी पाचशे रुपयाचे नाव आहे, आपला इनाम घेऊन जा.
सेमीफायनल सहाचा निकाल बघितलं का? पंच बघितलं का? बघा, वाटलं तर अजून एकदा चेक करा. आता नियम काय आम्ही सांगायचे राव, रोज तुम्ही मैदानात खेळताय, तुम्हाला नियम माहिती आहेत. डबल बैल पळला तर या ठिकाणी पेडगावला बैल झोपली तरी या ठिकाणी ती गाडी कॅन्सल केली. डबल बैलाला या ठिकाणी पहिल्यापासून
कोरेगाव जिल्हा सातारा भव्य आणि दिव्य आदत मैदान आयोजित आहे. एकला एकाहत्तर, दोनला एक्केचाळीस, तीनला एकतीस, चारला एकवीस, पाचला अकरा, सहाला सात आणि सव्वीस तारखेला दुसरं बैलाचं मैदान आयोजित आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल मादळ मुठी करत आणि आड्याल देवी खिंडी करत. अतिशय सुंदर भोगात लढत, परंतु शेवटच्या क्षणाला एकवीस लाखाची खरेदी फायनल साठी पात्र ठरली. सेमीफायनल सातचा निकाल, सेमीफायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी गणेश सोनवणे देवा पलूस दादा केंगार देवी केंडे यांचा रोमन आणि चेतक फॅन्स क्लब मादळमुठी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालक.
वळा सेमी फायनल या मैदानातला आठ वळा
पहिला मिळणार आहे. ए जांभूळ गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालू आहे.
चार गाड्या पाहतायत. कोण होणार फायनल पात्र? त्यातले गाडी बाद झाली. तीन गाड्यात लढत आहे. पड्याल कॉकटेल आड्याल सर्जा, पड्याल सर्जा आड्याल भुंग. अतिशय सुंदर पड्याल सर्जा.
वाटलं नव्हतं, परंतु या ठिकाणी सिद्ध करून दावलं की बाहेर
चला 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 बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला. आनंद तिकडे जाऊन व्यक्त करायचा.
रामचंद्र शेठ पडका सचिनला तीनशे आणि समालोचन करण्यासाठी दोनशे रुपये इनाम आहे.
तिकडे काय बोलायचं नाही. चुकून आत कोणी जाऊ नका.
हासुडाची भाषा चालायला लागली.
सेमी फायनल आठचा निकाल, सेमी फायनल आठचा निकाल आहे. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी. तीन
पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
बैलावरती विश्वास ठेवला सिद्ध करून दावलं. या बैलगाडी क्षेत्रामध्ये काही घडू शकतं. सोळा नऊ सोळा नऊ सोळा झेंडेवाले नऊ सोळा.
मालक चेनवडी.
आर एस सेठ पाटील
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा सेमीफायनल नऊ सुटला आणि नऊ मध्ये तीन गाड्या, तीन गाड्या त्या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? पड्याल झिरो पाच पंचावन्न आणि आड्याल सदापूरकर. दोघा सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला काय घडलं? लढत झाली. डोळ्याचा पारणं भेटणारी दोन गाड्यात निकाल थर्ड अंपायर कॅमेरामॅनकडे गेला. अरुण पाटील आणि नाना प्रधान या घोटच्या सर्जाचे, छोट्या सर्जाचे मालक यांच्याकडून सोनी ड्रायव्हरसाठी एक हजार रुपये, पाटीलसाठी पाचशे रुपये आणि समालोचन कर्त्यासाठी पाचशेचं बक्षीस दिलं. आपला मनपूर्वक धन्यवाद.
वेणुताई चव्हाण सौ Shobhadevi Pawar English medium school खानापूरचे प्राध्यापक उत्तमराव पाटील सर आपल्या मंचावर आगमन, आपला सन्मान आयोजकांच्या वतीने होतोय. मी विनंती.